तहसीलचा पदभार स्वीकारला तेव्हापासून रेती व मुरुम तस्करीत वाढ, कारवाई मात्र शून्य. तालुक्यातील अवैध रेतीचे उत्खनन थांबता थांबेना. महागाव तालुक्यातील रेती तस्करी प्रकाश झोतात आल्यानंतर महसूल यंत्रणा ॲक्शन मोडवर आली. मागील काही दिवसापूर्वी महसूल प्रशासनाने काळी दौलतखान वाकण येथे अवैध मुरुम व रेती उत्खनन करणाऱ्या तस्करांवर कारवाई करून गाजावाजा केला. परंतु तालुक्यातील फुलसावंगी, काळी टेंभी, धनोडा, हिवरा, दहीसावळी, वाकण, तिवरंग, मोरत वाकोडी या रेती तस्करांना महसूल विभागाने खुली सूट दिली असल्याचे पाहावयास मिळत आहे. अहोरात्र तस्करांची धुमाकूळ सुरू असून प्रशासन मात्र मूग गिळून चूप आहे. तहसील प्रशासन झोपेचं सोंग घेत असल्याने रेती तस्कर भर दिवसा ट्रॅक्टर व टिप्परने रेतीची तस्करी करतायत. दहीसावळी, धनोडा, फुलसावंगी, मोरत वाकोडी येथे अहोरात्र रेतीचा उपसा नदीपात्रातून होत आहे. मराठवाडा विदर्भ सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीपात्रापासून बेसुमार रेती उत्खनन सुरू आहे. न पैनगंगा नदी काठावर असलेल्या कवठा बाजार, लांजी, धनोडा, भोसा ही महसूल यंत्रणेला रेतीच्या मोबदल्यात कोट्यावधी रुपयांचा महसूल मिळत असतो. याकडे मात्र महसूल यंत्रणेने अर्थपूर्ण दुर्लक्ष केले असून या नियमबाह्य वाहतुकीबाबत महसूल यंत्रणा अनभिज्ञ असल्याचा देखावा करू लागली आहे. याकडे मात्र महसूल यंत्रणेने अर्थपूर्ण दुर्लक्ष केले असून या नियमबाह्य वाहतुकीबाबत महसूल यंत्रणा अनभिज्ञ असल्याचा देखावा करू लागली आहे. यावर लगाम लावण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी तातडीने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी यांनी महागाव तालुक्याकडे लक्ष केंद्रित करून तस्करांचा मुसक्या आवळून त्यांना पाठिंबा देणारे अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आता जनतेतून होत आहे. प्रतिनिधी अजिंक्य चौधरी, महागाव, यवतमाळ.